हे बघा, कासवाच्या डिझाईन मध्ये हळदी कुंकू ठेवण्यासाठी देवीचे अलंकार, मंगळसूत्र, नेकलेस, पूर्ण माळा वगैरे. हे पण 20 रुपये.
ये मोर पीस है, 60 का एक 100 के दो पीसेस है.
200ला पूर्ण सेट 200ला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन अशा व्हिडिओमध्ये.
आता जसं की आता Margashish महिना काही दिवसांवर आहे आणि Margashish महिन्यात केलं जाणारं देवींचं व्रत ते घरोघरी केलं जातं. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं आणि व्रताची मांडणीचं वगैरे काय काय साहित्य आहे ते आज आपण बघणार आहोत. चला बघूया.
तर आता आपण आलो आहोत दादरला. हे दादरचं कबूतरखाना आहे. तिथे समोर तुम्ही दादर स्टेशन पाहू शकता आणि इकडे आमच्या मागे दादरचं फेमस असं हनुमान मंदिर आहे, लाडू सम्राट आहे इथे लेफ्ट हँड साईडला. आणि ही जी समोरची लेन आहे इकडे आपण जाणार आहोत.
आपलं नाव?
शिवाजी सोनवणे.
अच्छा, आणि कधीपासून स्टॉल आहे इथे?
म्हणजे मला झाले 40 वर्ष इकडे धंदा करून.
अच्छा.
इथे आता मार्गशीर्षपर्यंत धंदा असतो, सीझन वाईज.
अच्छा, पूर्ण महिनाभर ना?
हां, बाहेर धंदा असतो.
आणि आपल्याकडे काय रेंज स्टार्ट आहे मुखवट्यापासून?
म्हणजे 100 पासून चालू तर डायरेक्ट 3000 पर्यंत आहे.
अच्छा, वेगवेगळ्या सगळ्या प्रकारचे आहेत.
हां, वेगवेगळ्या प्रकारचे. 100 सध्या नाही माल, हे 100 वर येतात.
हा, अच्छा, हे सगळी हे 100 आणि हे 200.
हे सजवलेले 200 रुपये. हे 200 रुपये.
हे वरचे
हे जे आहेत ते वर्क केलेले.
हे वर केले 250ला आहे, ते 200 रुपयाला आहे.
अच्छा अच्छा, वर्क.
मोठी साईज, लहान साईज आहे.
अच्छा, ही मोठी साईज आहे का?
हां, ही मोठी साईज, ती लहान साईज.
अच्छा, ओके.
साईज प्रमाणे चालू आहे. 200 रुपये, 300 रुपये.
200, 300. आणि हा सर्वात लहान आहे ना त्याच्यामध्ये?
हा लहान आहे, 120 रुपये.
हा कसा? 120 रुपये. एकाच रूपामध्ये साईजेस अवेलेबल आहेत.
120, 200, 300.
300. हा 120, 200, 300, म्हणजे एकाच रूपामध्ये आपल्याकडे तीन, ह्यांच्याकडे तीन साईज अवेलेबल आहेत.
त्याला सजवलेलं. हा, याच्यामध्ये आहे, पण याच्यामध्ये 400 रुपये रेट आहे मार्केटचा.
अच्छा
आणि याचा असं सजवलेला पाहिजे तर हा 550 रुपये आहे.
अच्छा,
म्हणजे एवढ्या
550ला केलेले आहे ते 2500ला.
ते 2500 रुपये. हा, तो चेहरा नाही त्याला, ते खाली बॉडी
बॉडी फक्त. अच्छा, मुखवटा आपण पाहिजे तसा लावू शकतो.
मुकुट शर्ट घेतला हा 200 रुपयाला आहे.
पूर्ण सेट 200ला.
पूर्ण शर्ट घेतला 200 रुपयाला आहे.
अच्छा, मंगळसूत्र, देवीचे अलंकार, मंगळसूत्र, नेकलेस, पूर्ण माळा वगैरे हे पण 20 रुपयापासून सुरुवात आहे यांच्याकडे. नथी पण खूप छान छान आहेत, तुम्ही बघू शकता, डिझाईन्स मस्त आहेत. तर आज आम्हाला आमचे एक सबस्क्रायबर भेटले. ताई, आपलं नाव?
माधुरी वैती.
अच्छा, खूप छान वाटलं आम्हाला ह्यांना भेटून.
छान असतात तुमचे video. All the best.
Thank you, खूप thank you, bye.
चलो बाय.
छोट्यापासून 50 रुपीजपासून 550 पर्यंत रेंज, 550 पर्यंत.
अच्छा, 50 ते 550 पर्यंत.
म्हणजे साईज हा छोटी साईज आहे 50 वाली, 0 साईज असे 50 वाले आहे.
50 वाली एक बघू का? अच्छा, ओके,
त्याच्यात ओढणी आणि फ्रॉक भेटणार. ही ओढणी असते पाठी आणि फ्रॉक.
अच्छा, ओके ओके. आणि बाकीच्या त्यांच्यामध्ये पण डिझाईन आहेत हा 100 मध्ये.
मग 100 वाली आहे. मग ही 150ला आहे. ह्याच्यात पण छोटी आहे, ही 200 वाली. 150ला अजून छोटी आहे, अशी 150ला आहे.
अच्छा, आणि एक 200 ला.
अशी मोठी घेतली, 7 नंबर घेतली 250, मग 9 नंबर घेतली, साईजच्या हिशोबाने असतं.
साईज प्रमाणे आहेत का?
हां,
अच्छा, आणि हे जे छान साडीचं,
ही आता नवीन पॅटर्न आलेली आहे.
अच्छा, नवीन पॅटर्न आहे. हे मुनिया बॉर्डर बोलतात ना?
हां, आणि कलर पण ह्याच्यात रेंज आहे कलरचे, पिंक कलर, मल्टी कलर, असे मल्टी कलर पण येणार.
अच्छा, ओ छान आहे. काय प्राइजेस आहे त्याच्या?
200ला 9, 7 नंबर 200ला, मग असं रेंज वाढत राहणार.
अच्छा, हा, म्हणजे जसे साईज बदलतील तसे रेंज बदलतात.
हां, आता ही महालक्ष्मी साडी आहे, ही 250 रुपयाला आहे.
हा, सुंदर आहे ही पण. 250 ला. त्याच्यामध्ये पण कलर वगैरे आहेत ना?
कलर भरपूर येणार त्याच्यातही.
अच्छा
200 रुपीजला आहे.
अच्छा, 200 ला.
पैठणी आहे, 550ला आहे.
अरे वा वा,
याच्यात पण कलर आहे
थांबा एक मिनिट. ही खूप सुंदर आहे साडी हा, पैठणी.
आणि असे पण आहे.
550 ना?
हा, ही 550, ही 350ला आहे.
अच्छा,
ही महालक्ष्मीला घालतात अशा साड्या.
हा, नाही, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे.
आणि असे शाईनवाले पण आहे, डायमंड मोतीवाले, मोतीवाले 350ला आहे.
हे डायमंड वर्क कसं? 350 ला.
छोटी साईज पण भेटणार, मोठी साईज पण भेटणार.
अच्छा, यांच्याकडे
असे पण आहे मोतीचे, व्हाईटमध्ये ओढणी पण मोठी आणि असं चुनरी संगत आहे.
हो चुनरी पण आहे. हा. आणि सगळ्यामध्ये कलर अवेलेबल आहेत.
कलर सगळ्यामध्ये आहे.
हे जी छान वाटते मला ही. हा,
कलर रेंज असतात, सगळे कलर आहे.
प्राइस सांगतायत त्या.
हे बघा,
हे बघा, हे पण खूप महालक्ष्मीचे.
ही वाली पण आहे
त्यांच्या प्राइजेस काय आहे?
250ला आहे. 200 वाले, 250 वाले, 150 वाले, साईजच्या हिसाबाने
250. साईज प्रमाणे प्राइजेस आहेत. फिक्स रेट आहे का?
फिक्स आहे, थोडं कमी होईल.
कमी होईल ना? ओके.
अशी आहे पॅटर्न. हे बघा, ह्याच्यात पण कलर आहे, येलो, रेड, पिंक, असे सगळे कलर येणार आपल्याला.
हो, सुंदर कलर कॉम्बिनेशन. हो, हे काय प्राइस बोलला?
200 रुपीज, 200.
सुरुवात 200 पासून ना? साठी लागणारं पुस्तक म्हणजे पुस्तक सुद्धा आहे.
आणि मग यंत्र पण आहे आपल्या.
एक यंत्र बघू का?
यंत्र पण आहे.
म्हणजे पूजेच्या हा, पूजेच्या साहित्यात लागणारे सर्व आहे यांच्याकडे.
पूर्ण साहित्य भेटतं.
पुस्तक, यंत्र, ओटी, खण सर्व.
टी बिटी सगळं, खण बिन सगळं आणि असं सेट पण आहे.
हो, दागिन्यांचा सेट कसा?
150ला.
150ला दागिन्यांचा सेट आहे. सर्व साहित्य यांच्याकडे आहे. हळदी कुंकू पासून सर्व साहित्य उपलब्ध आहे. कबूतरखान्याच्या अगदी समोरच हे महावीर करून शॉप आहे आणि त्यांच्या अगदी समोरच त्यांचा स्टॉल आहे आणि यांच्याकडे देवीसाठी लागणारं सर्व साहित्य उपलब्ध आहे. साड्यांचे सुद्धा खूप प्रकार आहेत, मुखवट्यांचे प्रकार आहेत, दागिने आहेत. साड्यांचे कलेक्शन तर मला पर्सनली खूप आवडलं आहे. आणि हा पूर्ण देवीचं म्हणजे रेडी केलेली देवी सुद्धा आहे. आणि सकाळी किती वाजल्यापासून बोललात तुम्ही?
काय 9 ते रात्री 11 पर्यंत.
9 ते रात्री 11 पर्यंत रोज चालू आहे ना हे महिनाभर? या महिनाभरामध्ये सकाळी 9 11 ते रात्री 9 पर्यंत असं यांचा टायमिंग आहे. तुम्ही कधी येऊन घेऊ शकता. तर मी आता एका स्टॉल जवळ आली आहे आणि त्यांच्याकडे देवीच्या साहित्याचं सर्व काय आहे, मुखवटे, दागिने, साडी. तर आपण त्यांना सगळ्यांच्या प्राइजेस काय आहेत ते विचारून घेऊया.
हो.
आहे का? कमीत कमी 100. हे 100ला आहे आणि याच्यामध्ये काय वर्क केलेलं नाहीये. आणि हे जे वर्क केलेले आहेत ते कसे आहेत?
250, 250.
250ला. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता वर्क केलेलं आहे. आणि हे अंबाबाईचं 200ला. त्याच्यामध्ये पण वेगळे प्रकार आहेत. सेम आहे का 200ला? अगदी रूपातले आहेत हे, कोणतेही 250ला आणि हे 150ला. आणि हे जे आई एकविरेचं रूप आहे ना, आई एकविरेचं रूपातलं 300ला. त्याच्यामध्ये तुम्हाला ज्वेलरी ऍड करावी लागेल 300ला. आणि हे जे ऍड केलेली आहे वो, हे बघा, याच्यामध्ये ज्वेलरी ऍड केलेली आहे, पण ते 500ला मुकुटाला वगैरे आहे. दोन मळवट भरलेलं वरती मुकुट. हे कसे बोललात? हे 500ला आहे. आणि तो जो ये वर्क किया हुआ 2100, हे 2100ला आहे, पण पूर्ण वर्क केलेलं आहे. एक ये भी बताइए जो हे कसं?
1650.
हे 1650 ला. तसंच इकडे ना म्हणजे सगळं ज्वेलरी आहे गळ्यात घालण्यासाठी, माळ, मंगळसूत्र. यांचे काय प्राइस आहे? कोणतेही, हे कोणतेही तुम्ही 30 रुपयाला घेऊ शकता. आणि हे नथ
50.
कोणतेही ना?
ये 30 रुपये 50.
अच्छा, ही 30 ला आणि थोडी वेगळी डिझाईन 50. आणि हे ना म्हणजे आपण फक्त नारळाला लावू शकतो, ज्यांना मुखवटे नाही लावायचे ते बघा. हे मुकुट पण आहे आणि नाकी डोळी वगैरे. हे कसं?
ये 50 30.
50 30. आणि हे कानातले और ये वाला मोतीवाला 50.
50.
आणि हा जो मोठा हार आहे
ये 200.
हा 200 ला हार आहे, लक्ष्मी हार आहे ना?
ये 100 50.
अच्छा,
80 रुपये 60 रुपये से शुरुआत.
60 पासून सुरुवात आहे. हे थोडं सिंपल आहे, 60 पासून सुरुवात आहे. आणि कलर ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे खूप सारे आणि साईज पण आहे, जसं मोठा कळश असेल तर मोठ्या कळशसाठी. आणि हे पॅटर्न मध्ये आहेत त्यांच्याकडे. आणि यांच्याकडे हे पण कलर्स आहेत. हे कसे बोललात तुम्ही?
250
250 ला, कमी होणार.
हाँ कमी हो.
डिझाईन्स वेगवेगळे आहेत हे बघा. यांच्यामध्ये पण वेगळं वेगळं वर्क केलेलं आहे. सुंदर बॉर्डर आहे त्याला. हा पूर्ण सेट 200 ला आहे. याच्यामध्ये साडी, ज्वेलरी, देवीसाठी वेणी, नथ, कानातले.
2150.
आणि ह्याच्यामध्ये हे 350 ला आहे. ह्याच्यामध्ये मुखवटा सुद्धा आहे. आणि तेच साडी, ज्वेलरी, वेणी.
ये ना
या साड्या आहेत, हे 300 ला आहे. पूर्ण विणलेल्या आहेत. साड्यांच्या प्राइजेस काय काय आहेत?
ये 250 250, ये 300 9 9
250 300. आणि या ज्या खाली आहेत वर्क केलेल्या, कोणते 250?
250 250.
फिक्स रेट आहे का? काय कमी होईल?
नहीं कमी
कमी होईल ना काही?
बोला नहीं, बोला नहीं चाहिए, पड़ा है दो पीस.
आणि ह्याच्यात पण आहे.
हा, याच्यामध्ये सेटमध्ये सुद्धा यांच्याकडे चुनरीचे, साडीचे कलर आहेत. आपण आपल्या आवडीप्रमाणे. हे 200 बोललात ना? 200 ला पूर्ण सेट 200 ला. ह्या दादांचा स्टॉल दादर सुपर मार्केटच्या अगदी समोरच आहे. किती वाजल्यापासून चालू होतो स्टॉल?
सुबह 10 से रात 10.
और रोज चालू रहता है?
हाँ
रोज चालू रहता है. कितने टाइम से आप बैठे इधर?
10 से 10.
हर साल रहते हैं ना सीजन में?
नहीं सीजन सीजन. ये 5 गुरुवार Margashish है ना, उसका.
अच्छा, हाँ. आपका नाम?
मंजीत साहू.
तर आता आम्ही आलो आहोत असं स्टॉलवर जिथे देवींची मांडणी करतो, तर त्या पाटावर ठेवण्यासाठी जे वस्त्र लागतं ते बघण्यासाठी. त्याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटीज आहेत, तर आपण त्यांच्या किमती विचारून घेऊया. काय रेंज स्टार्ट आहे आपल्याकडे? हे आहे का 10ला?
ते 10 रुपये आहे. ते पण 10 रुपये ते. हा 15 रुपये आहे.
अच्छा अच्छा,
40 रुपये आहे ते.
हे छान आहे मोराचं वर.
40 रुपये.
आणि हे दोन,
ते 60 रुपये, ते 50 रुपये.
हे मोठं वालं
मोठावाला ते 80 रुपये.
80. आणि हे
ते 140 रुपये.
हे सर्व वेल्वेट वरती आहे हा वर्क केलेलं. आणि हे 60 रुपये. साइजेस प्रमाणे सांगा ना.
ते मोठावाला आहे.
हा कसा?
ते 80 रुपये.
80ला जरा मोठा आहे पूर्ण आपला.
मोठा साईज.
ते स्वस्तिक वाला दाखवा ना. हा कसा?
ते 150 रुपये.
150ला आहे आणि याच्यामध्ये ना वर्क आहे, इवन छान स्वस्तिक पण काढलेलं आहे. हे जरा मोठं आहे साईजने, 150 रुपयाला आणि सॉफ्ट आहे कपडा.
कपड़ा अच्छा है, सॉफ्ट है, खराब नहीं होना.
हे धो भी सकते है ना? म्हणजे हा मोठा कसा?
150, 150.
150. आणि हे जे वरती आहेत लावलेले?
ते 100 100.
100ला. हे पण सगळे.
हा 150 वाले आहे, सगळे 150.
हे छान आहे, हे जरा मोराचं लेस लावलेली आहे ना. हा कसा?
150 रुपये.
150. काय कमी होणार की फिक्स प्राइस आहे?
नहीं, अभी आपको फिक्स ही बता रहा
फिक्स आहे का?
हूँ. 70ला एक है.
70ला एक आहे. आणि हे सेम, फक्त कलर आणि डिझाईन्स आहेत. आणि हे पण छान आहे. हे 80ला एक आहे. यांच्यामध्ये डिझाईन्स आहेत वेगळ्या वेगळ्या. आपका नाम?
दिनेश यादव.
दिनेश यादव. और आप कितने टाइम से है?
अपने को हो गया कम से कम हर साल, हाँ.
हर साल रहता है ना? और सुबह टाइमिंग क्या है, मतलब कब चालू रहता है?
सुबह 10 बजे से लेकर शाम 9 बजे तक.
सकाळी 10 पासून ते रात्री 9 पर्यंत त्यांचा स्टॉल आहे आणि Margashish महिन्यात त्यांचा कंटिन्यू स्टॉल असतो. हा सर्वात मोठा वाला आहे, तो 300 रुपयाला आहे. तसंच तुम्ही आता ह्यांच्या स्टॉलवर बघितलं की लहान 10 रुपयापासून ते अगदी 300 रुपयापर्यंत वस्त्र आहेत. म्हणजे एकाच ठिकाणी सगळ्या साईजेसचे वस्त्र अवेलेबल आहेत आणि वेगवेगळ्या मटेरियलमध्ये आहेत. तर नक्कीच एकदा इथे येऊन बघू शकता.
कबूतरखान्याच्या समोरच हे असे सर्व पूजेच्या साहित्याचे स्टॉल लागलेले आहेत आणि एक नाही तर बऱ्यापैकी स्टॉल्स आहेत. तुम्हाला जिथे आवडेल तिथे तुम्ही घेऊ शकता आणि पूजेसाठी लागणारे इतर साहित्य, कळश, मूर्त्या, दिवे सुद्धा इथे आहेत. आपका नाम और ये टाइमिंग क्या रहता है आपका स्टॉल का?
मेरा नाम रईस सोनी है. मेरा सुबह मॉर्निंग में 11, रात को 11, 11 तक परमानेंट.
अच्छा, और रोज रहता है?
अभी ये सीजनेबल है तो ये गुरुवारी मार्च उसके 2 मंथ के लिए.
अच्छा, हाँ, Margashish के लिए ये कुछ अच्छा लग रहा है आपके यहाँ पे, कैसे ये?
ये मोर पीस है, 60 का एक 100 के 2 पीसेस हैं.
अच्छा,
ये फाइबर चीज़ इसमें फ्रूट, अपन फल, दीपक वगैरह कुछ भी भगवान के सामने रख सकते हैं.
ओके.
बाकी ये भी हल्दी कुमकुम के लिए.
अच्छा, एक देख सकते हैं ना,
हाँ, इसमें पीसेस और भी डिजाइन है.
क्या प्राइस है इसका?
ये भी वही सेम रेट 100 के 2. ज़्यादा क्वांटिटी में अगर लेते हैं तो 40 रुपीज़ से आता है. ये 120.
अच्छा, हल्दी कुंकू साठी. इसमें डिजाइन है क्या और?
हाँ, इसमें डिजाइन और है. ये सब है, आगे लगे हुए हैं.
अच्छा, ये कैसे बोला आपने?
ये 120 पर पीस है और अगर क्वांटिटी में लेते हैं तो 80 रुपीज़ पर पीस आता है.
अच्छा, 120 ला सिंगल पीस आहे आणि जर आपण जास्त क्वांटिटी मध्ये घेतलं तर 80 रुपयापर्यंत हे आपल्याला एक लावून देणार आहे.
60 से स्टार्टिंग है.
60 से स्टार्ट है और लास्ट लास्ट?
लास्ट अपने पास 200, 350, 400 तक है.
अच्छा अच्छा, आपण घेऊ तसे आहे. तसेच त्यांच्याकडे मुखवटे सुद्धा आहेत आणि देवीचे अलंकार, मुखवटे.
इसमें आपको इसमें भी 80 से स्टार्टिंग है तो 700. ये 150.
हे बघा, कासवाच्या डिझाईन मध्ये हळदी कुंकू ठेवण्यासाठी. आणि हे असं 100 रुपयाला आहे, पण जर आपण क्वांटिटी मध्ये घेतलं तर हे 40 रुपयापर्यंत करून देणार आहेत. आणि हे त्याच्यामध्ये सुद्धा छोटी साईज आहे, डिझाईन्स आहेत.
ये वाला जो मुकुट है ये हम लोग खुद ही डिजाइन करते हैं.
हा, अच्छा, हे यांची स्वतःची डिझाईन आहे हा इकडे. अच्छा,
ये है, ये है, ये हमारे हाथों का डिजाइन
ओ अच्छा, काय प्राइस आहे त्यांचे?
ये हैंडवर्क है मैडम,
है. ये 600 है.
650 का है, उसमें एक प्लेन भी आता है.
अच्छा, हे वर्क केलेलं 650 ला.
एक मेरा है, ये प्लेन है 350, ये वर्क वाला है, ये विदाउट.
एकविरा आईंचं.
वर्क किया हुआ रहता है. बाकी इसमें अपन प्लेन भी रखते हैं, हाथ से वर्क भी करते हैं और मार्केट का भी लाते हैं.
इसका क्या प्राइस बताया आपने?
इसका 450 है.
फिक्स रेट है कि बार्गेनिंग?
नहीं, अपन कर सकते हैं रेट वगैरह.
और आपका स्टॉल कितने बजे से कितने बजे तक चलता
सुबह ओपन अपन 11 बजे से समथिंग रात को 11 बजे तक रहता है.
है? और ये सेट में?
ये सेट वगैरह सब ये 60 रुपीज़ है. इसका एक सेट ये आता है, ये 40 रुपीज़ से आता है. ये 40 रुपीज़.
और ये जो माला वगैरह है?
ये सब 30 रुपीज़।
30 पासून?
हाँ, पूरा होलसेलिंग रेट के हिसाब से।
म्हणजे आपण घेऊ.
और अपन कुछ भी चीज़ें क्वांटिटी में लेते हैं तो अपन कम करके देते हैं,
यांच्याकडे बेस्ट आहे की जर तुम्ही जास्त प्रमाणात
अपन होलसेलिंग में भी देते हैं ना, क्योंकि।
अच्छा, होलसेल पण जास्त क्वालिटीमध्ये घ्या, म्हणजे प्राइसेस कमी करतात.
जर तुम्ही येत असाल तर खजानजी ब्रदर्सच्या अगदी बरोबर बाहेर तुम्हाला सोनी भाई असं यांच्या दुकानाचं नाव आहे आणि हे इथे स्वतः असतात. यांच्याकडे होलसेल आणि रिटेल असे दोन्ही प्रकारचे तुम्हाला साहित्य विक्री मिळतील. त्यामध्ये तुम्हाला खूप सारे असं युनिक बघायला मिळणार आहेत. तर ह्यांच्या शॉपला नक्की एकदा भेट द्या.
तर हा होता व्हिडिओ Margashish मध्ये व्रताचं जे साहित्य लागतं त्यासाठी आम्ही दादरला आलो होतो. इथे काय काय उपलब्ध आहे ते आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
इथे खूप सारे स्टॉल्स पाहायला मिळतील तुम्हाला आणि त्यांच्याकडे खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटीजचे दागिने, साडे, मुखवटे असे खूप साऱ्या दुकानामध्ये पाहायला मिळणार आहेत. तर दादर वेस्टला एकदा या मार्गशीर्षसाठी नक्की भेट द्या आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आम्हाला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.